राम राम मंडळी, गावची चवमध्ये मी तुमचं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करतो. मंडळी, आम्ही लावलेले आहेत 8 शेवग्याचे झाड आणि ते पण आहेत गावरान. आमचं स्वप्न आहे तुम्ही एक तरी झाड शेवग्याचं लावा. आता तुम्ही झाडं बघून घेऊ शकता पहिले, आणि मग झाडं बघता बघता मी तुम्हाला या शेवग्याची झाडाची आणि शेवग्याच्या पानाची माहिती सांगतो. आता हे पहिलं झाड आहे, शेतातच बसवलेलं आहे, किती सुंदर आहे बघा. आणि मंडळी हे दुसरं झाड आहे, आता हे भरपूर मोठं झालेलं आहे. मंडळी ह्या शेवग्याच्या झाडाच्या बिया लावल्या होत्या, आता 1 महिना झालेला आहे शेवग्याला. शेवग्याला खूप वाढ असते. हे बघा, हे चौथं झाड आहे, याच्यातच 2 झाडं आहे. हे बघा, हे 5, इथं एक 6 आणि बघू शकता मंडळी इथं एक 8. मंडळी आपल्याला प्रत्येक जणाला दारामध्ये शेवग्याचं झाड का लावायचं आहे त्याच्या मागं शास्त्रीय कारण खूप महत्त्वाचं आहे. कारण की हे शेवग्याचं झाड आहे ना आयुर्वेदिक आहे. सर्व झाडामध्ये शेवग्याचं झाड आहे ना खूप म्हणजे खूप आयुर्वेदिक आहे. आपल्याला मंडळी आज आहे ना ह्या शेवग्याच्या panachi bhaji बनवायची आहे. तुम्ही फक्त पानं बघू शकता किती कवळे कवळे आहेत शेवग्याचे. आणि मंडळी ह्या शेवग्याच्या पानामध्ये आहे ना चक्क 27 ते 28 घटक आहेत, कॅल्शियमपासून फॉस्फरसपर्यंत. आता मी तुम्हाला पूर्ण घटक सांगत नाही. शेवग्याच्या panachi bhaji होते, शेवग्याच्या फुलाची भाजी होते आणि शेवग्याच्या शेंगा तर आपल्याला भरपूर आवडतात. शेवग्याच्या शेंगामध्ये भरपूर गर असतो आणि शेवग्याच्या शेंगामध्ये जास्त करून कॅल्शियम असतं. त्याच्यामुळं मंडळी आमचं स्वप्न आहे तुम्ही प्रत्येकाने आपलं शेवग्याचं झाड दारासमोर लावावं आणि नित्यनियमाने हप्त्यातून 2दा किंवा 3दा तरी त्या शेवग्याच्या झाडाची भाजी खावी. शेवग्याच्या मुळ्या उपयोगी येत्या, शेवग्याची साल उपयोगी येते, शेवग्याचं पान उपयोगी येतं. मंडळी तुम्ही विचार करा, एकच झाड आहे पण फायदे अनेक आहेत. मंडळी हे जे शेवग्याचं झाड आहे ना ते आपलं खर्च कमी करतं. जो बाजार हाटाचा खर्च असतो ना आपल्याला, तो खर्च वाचवतं. कारण की एकच असं शेवग्याचं झाड आहे त्याच्यापासून आपल्याला भरपूर भाज्या बनवता येऊ शकतात. मंडळी ही 8 झाडं का बरं लावली बरं का, आम्हाला शेवग्याच्या पानाची आणि शेवग्याच्या फुलाची भाजी खूप आवडते आणि आज झाडं लहान असतानाच आपण भाजी बनवणार आहोत. कारण की मंडळी शेवग्याचं झाड आता उंच उंच वाढत चाललेलं आहे आणि या खालतील्या फांट्या आपल्या काही कामाच्या नाही राहिलेल्या आता, त्याच्यामुळं आपल्याला अशी भाजी घ्यायची शेवग्याच्या पानाची. आणि खोडायला तर लई सोपी आहे बरं का मंडळी. ह्या बघा अशी किती छान सुंदर खुडता येते. मंडळी या झाडाची किती जरी भाजी खुडली ना तुम्ही दररोज, ती लगेच फुटती परत पाठीमागं. टोपली भरून भाजी घ्यायची भाग्यश्रीची.
हो, टोपली भरून घ्यायची म्हणजे भरपूर होईल ना मग.
भाग्यश्री भरपूर भाजी आहे ना खोडाला?
हो भरपूर आहे, हिरवेगार आहेत पानं. मी आता इथंच अशी मस्त नीट करून घेणार आहे. मस्त झाड डेरेदार झालेलं दिसतच असेल ना.
हो लय छान दिसतंय. काय केलं होतं?
तर हे छोटं होतं का तेव्हाच मी याचा आहे ना शेंडा खुडला होता, त्याच्यामुळे मस्त फुटवा केलाय त्या झाडानी. हे इथं शेंडा खुडला होता, हे पा इथं शेंडा खुडला होता.
कुठं शेंडा खुडला होता? हा बघू शकता मंडळी.
लय उंच पण जाणार नाही ते, म्हणजे आपल्याला खाली शेंगा तोडायला सोपं राहील, फुलं तोडायला सोपं राहील. आणि मस्त फांट्या पण फुटलेल्या आहेत. जास्त उंच असं इकडलं पा याला आहे ना उशीर झालता शेंडा खुडायला, ते जास्त वाढलंय आता, पण मस्त झालेलं आहे हे पण.
भाग्यश्री, ह्या झाडाचा कुठून शेंडा खुडायचा?
हे पाय असा शेंडा असतो ना, हे असा शेंडा इथून खुडून टाकायचा, म्हणजे मग इकडून खालून चौकोन फांट्या निघतात. पण अजून टाईम आहे याला शेंडा खोडायला.
एक 15 दिवस टाईम आहे ना.
हो, बारीक आहे अजून ते झाड.
पण भाग्यश्री, शेवग्याच्या पानामध्ये काहीच बदल नसतो भाजीसाठी आहे ना? निबर पानं काय आणि कवळी पानं काय?
नाही नाही, काहीच बदल नसतो. शिजायला पटकन शिजतेत ना ते.
हो. मंडळी, हे झाड का बरं महत्त्वाचं आहे? ह्या झाडाला कुठलीच कीड नसते आणि ह्या झाडावर कुठलीच रासायनिक फवारणी केली जात नाही. त्याच्यामुळं ह्या झाडाचे खूप फायदे आहेत शेवग्याचे. याचे पानं कधी किडत नाही, याला आळही पडत नाही. मंडळी, शेवग्याच्या शेंगात आपल्याला किती चवदार लागतात खायला. तुम्ही किती का भाजी बनवू शकता हप्त्यातून दोनदा, तीनदा, चारदा. आणि शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवण्यावर असतं, कुरडी भाजी, सुकी भाजी, रशाची भाजी, तरीबाज भाजी,
काळी भाजी, पिवळी भाजी.
हो, म्हणजे शेवग्याच्या शेंगाचं आपण हप्ताभर वेगळं वेगळं कालवण करू शकतो भाग्यश्री ना, भाजी बनवू शकतो.
हो हो. कांदा चिरून झालाय, आपण मिरच्या पण चिरून घेऊ. मिरच्या बारीक ठेचून टाकले तरी चालतं बरं का. मी आता चिरूनच टाकणार आहे. पाऊस येत असतो त्याच्यामुळे अजिबात पानांवर धूळ नाही. तेल गरम झालंय, मिरच्या टाकून घेऊ. मिरच्या चांगल्या तडतडल्या आता कांदा पण टाकून घेऊ. कांदा मस्त परतलाय. आपण आता हे पानं धुवून घेतलेले आहेत ना, ते टाकून घेऊ. चवीनुसार मीठ. या शेवग्याच्या फुलांची पण खूप छान भाजी लागते बरं का खायला. फुलं असले तर नक्की बनवून पहा. याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकू आपण, म्हणजे मग पानं चांगले शिजून निघतील. तर लसूण शेंगदाणे कुटून घेऊ. शेंगदाणे मस्त कुटून झाले. तर भाजी पण छान शिजून निघली आता.
पण 5 मिनिटं अशी चुलीवर ठेवू कमी जाळावर. आपली भाजी तयार झालेली आहे, पण आता भरपूर आभाळ आलेलं आहे. आपण आता घरी जाऊन भाकरी बनवू आणि मस्त गरम गरम भाजी भाकरी खाऊ. पाऊस यायला लागलाय, घास पण कापायचा अजून आपल्याला. तर कडे खाली उतरून घेऊ आणि भाजी डब्यात भरून घेऊ. चालेल ना?
हो. मंडळी, भरपूर पाऊस यायला सुरुवात झाली बरं का. आणि भाजी बघू शकता आता भाग्यश्री आणि मी डब्यात घेतोय भाजी.
खमंग वास सुटला आहे ना भाजीचा,
हो, घरी वडील, आई, लहान मुलं सगळे खातील. आता भाग्यश्री घरीच गेल्याच्या नंतर गरम गरम भाकरी बनवल आणि आम्ही सगळे आवडीने भाजी खाऊ. लय चवदार भाजी झाली पण भाग्यश्री.
वासच छान सुटलाय हो.
हो, आणि शिजली पण व्यवस्थित.
मस्त.
तनूला तर लय मसाला आवडतो भाजीतला ना.
तिला लई मसाला आवडतो. कोणत्या भाजीचा मसाला आवडतो तिला? भरपूर भाजी झाली आपली. भाजी तर बनवली आपण, पण चारा घ्यायचा पण राहिलेला आहे. चारा नाही नेला तर गाय उपाशी राहू शकते आपली,
<laughs> बरोबर आहे.
त्याच्यामुळे चारा तर घ्यावाच लागन.
मंडळी, शेतकऱ्याला आहे ना चारा खूप महत्त्वाचा असतो, 2 टाईम, सकाळी आणि संध्याकाळी. गाय आपल्याला दूध देते, त्याच्यामुळे आठवणीने चारा टाकावाच लागतो तिला.
मी आता सगळा घास असा कापून घेते. एक वज कापायचा आहे गाईसाठी, शेळ्या पण आहेत. आता आम्ही दोघाकडून दोघं घेतो घास कापून. तर तुम्हाला आजच्या शेवग्याच्या पानांच्या भाजीचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपलं गावची चव चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.